नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेत नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सुजलॉन पवन ऊर्जा कार्यालयात भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी प्रकल्पाची कार्यपद्धती, पायाभूत सुविधा, स्थानिकांना मिळणाऱ्या संधी आणि पर्यावरणपूरक उपाययोजनांचा सखोल आढावा घेतला. सुजलॉन प्रकल्पाअंतर्गत सुमारे सहाशे पवनचक्क्यांपैकी तीनशे अठ्ठावीस पवनचक्क्या नंदुरबार जिल्ह्यात कार्यरत आहेत, परंतु त्यातून स्थानिकांना अपेक्षित लाभ मिळतो का, याची त्यांनी बारकाईनं चौकशी केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश केले की जिल्ह्यातील रो लोकांना रोजगार, प्रशिक्षण व सामाजिक विकासाच्या संधी अधिक प्रमाणात मिळायला हव्यात. डॉक्टर सेठी यांनी दिलेल्या मुख्य सूचना: हरित ऊर्जा केंद्रित विकास, पवन ऊर्जेचा अधिकाधिक उपयोग करून स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण कराव्यात. स्थानिक विकास योजना, जिल्ह्याच्या सामाजिक आर्थिक गरजा लक्षात घेऊन सी एस आर अंतर्गत नवीन उपक्रम राबवावेत. महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करून त्यांना उत्पन्नोन्मुख उपक्रमात सामावून घ्यावे. प्रकल्प क्षेत्रातील रस्ते सुधारणा, वाहतुकीसाठी सुयोग्य पर्याय उपलब्ध करावेत. ऊर्जा निर्मिती करताना पर्यावरणाचा समतोल राखण्यावर भर द्यावा. प्रकल्प व्यवस्थापन व स्थानिक लोक यांच्यात संवाद वाढवून विश्वासाचं नातं निर्माण करावे. या भेटीदरम्यान डॉक्टर मिताली सेठी यांनी नंदुरबार जिल्ह्यासाठी अधिकाधिक सकारात्मक लाभ मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिले. प्रकल्प व्यवस्थापनानं जिल्ह्यातील सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडताना केवळ तांत्रिक नव्हे तर मानवी दृष्टिकोनातूनही विचार करावा, असं निर्देश दिले. या भेटीमुळे जिल्ह्यातील हरित ऊर्जा क्षेत्राचा विकास, स्थानिकांचा सहभाग आणि महिला युवक सक्षमीकरणाला चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.